मुलींचा पाठलाग करून विनयभंग करणाऱ्या दोन आरोपींना सहा महिन्यात महिन्याचा कारावास, न्यायालयाचा निकाल. याबाबत अधिक माहिती अशी की, सन दोन हजार बावीसमध्ये पोलीस ठाणे मुरुड हद्दीमध्ये सदर गुन्ह्यातील फिर्यादीच्या दोन मुली रस्त्यावरून शाळेला व ट्युशनला जात येत असताना नेहमी पाठलाग करीत असले बाबत गुन्ह्यातील आरोपी नामे अशोक शिवाजी अडसुळे, वय एकतीस वर्ष, राहणार बोरगाव काळे तालुका जिल्हा लातूर, बाळू उर्फ विजय भागवत लोहार, वय चौतीस वर्ष, राहणार बोरगाव काळे तालुका जिल्हा लातूर यांच्या विरोधात पोलीस ठाणे मुरुड येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. वरिष्ठांच्या मार्गदर्शनात उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी, पोलीस ठाणे मुरुडचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक उजगरे यांनी सदर गुन्ह्याचा बारकाईने तपास करून आरोपींविरुद्ध पुरावे जमा करून दोषारोपपत्र माननीय न्यायालयात दाखल करण्यात आले होते. त्यावर लातूर येथील माननीय प्रमुख माननीय प्रमुख जिल्हा व सत्र न्यायालयाने सदर प्रकरणात कलम तीनशे चौपन्न ड भादंवीप्रमाणे आरोपींना दोषी ठरवून त्यांना सहा महिने कारावास व प्रत्येकी पाच हजार रुपये दंड ठोठावला आहे. सदर गुन्ह्याचा तपास अधिकाऱ्यांनी अतिशय उत्कृष्टरित्या गुन्ह्याचा तपास करून आरोपी विरुद्ध भरपूर पुरावा हस्तगत करून माननीय न्यायालयात दोषारोपपत्र सादर करून आरोपींना शिक्षा घडवून आणली आहे. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनात उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी, सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक उजगरे व मदतनीस पोलीस अंमलदार तसेच कोर्ट ट्रायल मॉनिटरिंग सेलचे पोलीस उपनिरीक्षक रोहन पाटील, कोर्ट पैरवी अंमलदार इम्रान शेख, कोर्ट ड्युटी महिला पोलीस अंमलदार प्रेमला सगर यांनी मदत केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.